असं काही नाही की भागवत श्रवण करण्याकरता एखादा अधिकारीच व्यक्ती लागतो, म्हणजे ज्ञानाने वैराग्याने संपन्न अधिकारी व्यक्ती, किंवा त्याच्या ठिकाणी विवेकच असावा लागतो, वैराग्यच असावा लागतो, किंवा तो पुरुषच असावा लागतो, किंवा तो स्त्रीच असावा लागतो, तो तरुणच असावा लागतो, तो म्हाताराच असावा लागतो, असं काही नाही. भागवत कथा श्रवण करण्याकरता सगळ्यांना अधिकार आहे. जसं भक्ती करण्याकरता यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, तसे भागवत कथा श्रवण करण्याकरता सगळ्यांना अधिकार आहे. मग तो मूढ असू द्या, पुण्यवान असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या. इथं तर सांगितलं पाप्यातला पापी जरी असला, नव्हे पाप्यातला पापी तर जाऊ द्या, पण पिशाच म्हणजे जन्माला येऊन ज्याने जन्माल्यापासून मरेपर्यंत पापच पाप केलं आणि पाप करतच मेला आणि त्या पिशाच योनीला प्राप्त झाला, भूत झाला, पिशाच झाला, अशा व्यक्तीने जरी भागवत कथा ऐकली तर त्याचाही उद्धार होतो. मग जिवंत माणसाचा होणार नाही यात संशय घ्यायचा नाही, आपला तर होणारच होणार. भागवत कथा आहे ती.